एक्सप्रेस वेवर मोफत हॉस्पिटल आणि रुग्णवाहिका सेवा सुरू. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. एसबीआय बँक, एनएसडीएल, डॉक्टर फॉर यु संस्थांचा पुढाकार. पुणे एक्सप्रेस वेवर दररोज अनेक मोठमोठे अपघात घडतात. अपघात घडल्यावर वेळेवर उपचार मिळण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्यामुळेच अपघातग्रस्तांना वाचवण्यासाठी state bank of India foundation, NSDL, डॉक्टर फॉर यु संस्थाच्या पुढाकाराने आणि एमएसआरडीसी यांच्या मदतीने एक्सप्रेसवर सांगळे गावाच्या हद्दीत ओशन हॉटेलजवळ हॉस्पिटल उभारण्यात आलंय. तसेच कार्डियाक रुग्णवाहिका मोफत उपलब्ध मिळणार आहे. 16 ऑगस्ट रोजी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
फॉर यु एक मेडिकल एनजीओ है, मुंबई से ओरिजिनेट हुआ है, पर मुंबई के बाहर हम इंडिया में ऑलमोस्ट 27 स्टेट्स में काम करते हैं, मोर देन 250 प्लस डिस्ट्रिक्ट, और इंडिया के बाहर भी हमारे मल्टीपल ऑफिसर्स हैं. डीएफआई और एसबीआई मिलके ये प्रोजेक्ट स्टार्ट किया हुआ है. तो जब ये प्रोजेक्ट हम प्लान कर रहे थे तो हमने एमएसआरडीसी से एक कंसल्टेशन लिया था कि हम पुणे मुंबई हाईवे में एक मिनी मेकशिफ्ट क्लिनिक और एक एम्बुलेंस ऑपरेट करना चाहते हैं, कहाँ पे रखें बोलकर. तो उनने ये स्पेसिफिकली ये एक बेल्ट उन्होंने सजेस्ट किया हुआ था जहाँ पे सबसे ज़्यादा फ़ायदेदारक हो. एक ये एक्सीडेंट प्रोन पेशेंट्स, उनको भी मैनेज करने के लिए बहुत सही जगह में ये स्थापित है. इसके सिवा यहाँ पे एक ट्रक ड्राइवर्स का एक बड़ा पार्किंग एरिया है जहाँ पे मोर देन 400 ट्रक ड्राइवर्स डेली आते हैं और इनका भी मेडिकल मैनेजमेंट एक बहुत इंपॉर्टेंट जगह है. इनके व्यस्त काम की वजह से इनको हॉस्पिटल जाने का टाइम नहीं मिलता, तो इनने बोला कि ये एक स्पेसिफिक जगह है जहाँ पे आप लेंगे तो दोनों के लिए आपको फ़ायदेदार है.
सर.
एक्टिविटीज़ में काफ़ी सालों से इन्वॉल्व है और as part of that activities only हमारे लिए जब ये पता चला हमारे पार्टनर एसबीआई फाउंडेशन से कि यहाँ पे क्या एक्चुअल नीड है ऑन the ground, कि लोगों की life resulting into death also, तो हमने सोचा कि we should work with SBI and provide a life saving support by providing ambulances to the people and the accident victims who are there. ये लोग एक ग्लोबल ऑर्गेनाइजेशन है जिन्होंने इंडिया में काफ़ी अच्छा काम किया है इन this field, plus वो लोग एसबीआई के साथ भी एसोसिएटेड हैं काफ़ी सालों से, इसीलिए ये हम लोग ने उनके साथ ही ये काम आगे बढ़ाया है.
या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस निरीक्षक भरत शेडगे, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष अतुल पाटील, एसीबीआय फाउंडेशनचे सीईओ संजय प्रकाश, बँकेचे सिनियर मॅनेजर राजाराम चव्हाण, एनएसडीएलचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट मेघना काळे, प्रसाद जंगम, CG Jadhav, हॉस्पिटलचे हेड इन्चार्ज डॉक्टर BK Nagargoje उपस्थित होते.
मेरा नाम संजय प्रकाश है. मैं एसबीआई फाउंडेशन में मैनेजिंग डायरेक्टर हूँ. एसबीआई फाउंडेशन की बहुत सारी प्रोजेक्ट्स चलती हैं, जिसमें हेल्थ केयर एक सबसे इम्पोर्टेंट प्रोजेक्ट है. हेल्थ केयर के अंतर्गत हम एम्बुलेंस सुविधा प्रदान करते हैं, मोबाइल मेडिकल यूनिट्स प्रदान करते हैं. यहाँ जो आज कार्यक्रम हो रहा है, ये थोड़ा सा हट के है, क्योंकि यशवंतराव चौहान एक्सप्रेस वे जो है, उसमें 32 से लेकर 42 के किलोमीटर वाला जो क्षेत्र है, सबसे ज़्यादा एक्सीडेंट्स वहीं पे होते हैं. लगभग 90% एक्सीडेंट उसी स्ट्रेच में होते हैं. इसलिए उस 32 और 42 के बीच का ये स्पॉट हमने सेलेक्ट किया, जहाँ पर कि एक एम्बुलेंस, जो इमरजेंसी एम्बुलेंस सर्विस होती है, वो तैनात रहे 24x7, चौबीसों घंटे. और एक मेक शिफ्ट क्लिनिक भी यहाँ पर हमने सेटअप किया है, जिसमें कि डॉक्टर और कंपाउंडर और नर्स हमेशा उपलब्ध रहेंगे, दिन भर की सुविधा रहेगी. और इसका मुख्य उद्देश्य है तीन तरह के पेशेंट्स को मदद पहुँचानी. सबसे पहला, जो एक्सीडेंट होते हैं, एक्सीडेंट के जो विक्टिम्स हैं, उनको इमीडिएट जो सेवा की ज़रूरत होती है, चिकित्सा सेवा की ज़रूरत होती है, वो यहाँ लाकर प्रदान किया जाए. उसके बाद उनको जो बड़े हॉस्पिटल है, उसमें ट्रांसफ़र किया जाए.
डॉक्टर फॉर यु संघटना भारतातील 27 राज्यात काम करीत 500 डॉक्टर्स आणि स्टाफ काम करत आहे. एक्सप्रेस वेवरील अपघातग्रस्त भाग ओळखून एक्सप्रेसवर ओशन हॉटेल शेजारी हॉस्पिटल सुरू केलं आहे. एमएसआरडीसीने मोफत जागा उपलब्ध करून दिली असून एसबीआय बँक, एनएसडीएल संस्था फंड उपलब्ध करून देणार आहे. आपल्या येथे सुरू करण्यात आले आहे.
बेसिक मी डॉक्टर नागरगोजे, मी कोकणीतच प्रॅक्टिस करतो. मी ह्या फाउंडेशन आता अटॅच झालेलो आहे. तर ही डॉक्टर्स फॉर you G organisation आहे, डॉक्टर फॉर you, तर ही पूर्ण भारतामध्ये 27 राज्यामध्ये हिचं काम चालतं आणि जवळजवळ 500 डॉक्टर ह्या ऑर्गनायझेशनला अटॅच आहेत. आणि त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया फाउंडेशन आणि एमएसआरडीसी आणि एनएसडीएल यांच्या सहकार्यानं, एमएसआरडीसी यांनी जागा प्रोव्हाइड केलेली आहे फ्री ऑफ चार्जमध्ये आणि स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एनएसडीएल हे फंड प्रोव्हाइड करतं आणि ह्या हॉस्पिटलचं इम्प्लिमेंटेशन डॉक्टर फॉर you organisation करते. तर आपला हा अपघातग्रस्त प्रवण भाग एरिया आहे, त्याच्यामध्ये नेहमी ॲक्सिडेंट होतात आणि इमर्जन्सी सेवेची गरज लागते, म्हणून आम्ही या ठिकाणी आता फुटबॉल या ठिकाणी आम्ही हे हॉस्पिटल क्लिनिक चालू केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण आम्ही फ्री ऑफ चार्ज तुम्हाला कार्डियक ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड करणार आहोत. परत फार्मसी आहे इथे आणि फार्मसीचं औषध कुठलंही चार्ज करणार नाही आहे, हे फ्री ऑफ चार्ज आहे. फार्मसी, मेडिसिन, इंजेक्शन, ॲम्ब्युलन्स, अगर काय ॲक्सिडेंट झाला आणि कुठं पेशंट शिफ्ट करायचा असेल तरी पैसा लागणार नाही आहे. आणि इथं आम्ही 24 तास सेवा देणार आहोत. इथं तीन डॉक्टर असतील, शिफ्ट ड्युटी असेल, तीन नर्सेस असतील, तीन फार्मासिस्ट असतील, तीन ड्रायव्हर असतील. बाकी 12 ते 15 लोकांचा स्टाफ या ठिकाणी असणार आहे आणि फ्री ऑफ चार्जमध्ये आम्ही सेवा देणार आहोत. असणार आहे सगळी सुविधा. मगाशी बसून आपण तोच प्रश्न केला की तुम्ही इथं काय सुविधा आहे? त्यांनी अगोदर बघितलं होतं, त्यांच्या सुविधा एरिया आहे. इथं डॉक्टरची केबिन आहे. या, या. ही डॉक्टरची केबिन आहे. इथं पेशंट तपासली जाते. इथं ECG machine आहे या ठिकाणी, ECG machine आणि हे इमर्जन्सी मेडिसिन या ठिकाणी आहे. परत छोटं मोठं काही स्टिचेस घ्यायचं असतील किंवा ट्रॉमा असेल, इंजुरी असेल, पेशंट हँडल करायचं असेल तर आम्ही या ठिकाणी हँडल करणार पेशंट. इथं ऑक्सिजन सिलेंडर आहे मोठा, तुम्ही बघू शकता. इथं मेडिसिन आहे, इमर्जन्सी मेडिसिन. इथं पेशंट हँडल कर, छोटे मोठं मायनर ऑपरेशन असेल तर छोटी ओटी आहे, तर इथं हे मुव्हेबल आहे. तर याच्यामध्ये आम्ही सगळं पेशंट हँडल करून नंतर ॲम्ब्युलन्समध्ये, आमच्या कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये पेशंटला शिफ्ट करणार आणि इथं मॅनेज झालं तर okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.